अरे वावरच गेलं तू म्हणतो मग काय.
शेत गेलेलं आहे.
हा हे काय आता थोडेसे शेंडे चमकताय, बाकी काय पण पूर्ण कपाशी काहीच नाही ना, काहीच नाही त्याच्यामध्ये.
कपाशी वाळून जाईन पण ते आहे का नाही?
आता ठिबक बी गेली न काय ठिबकची बाई नळी.
सूख जाएंगे।
हा हे बा आडवा आडवी ठितपती नळी आहे, पुरे पुरे ठिबक चालल्या गेली.
देखते देखो वहाँ से बहुत पानी आ रहा था अपना वहाँ।
हे काय काय राहिलं शेती म्हणून राहिलीच नाही, कोणी नदी होऊन गेली. याने केटीवर बनवलं, खोलीकरण केलं नाही, त्याच्यामुळे झालं ते. तरी त्याला बऱ्याच वेळेस सांगितलं बरं, खोलीकरण करून घे भाऊ, खोलीकरण करून घे. ठेकेदारात चुकी. हे काय तिकून नदी दुथडी भरून चालू आहे. ते काय तिकडचा बांध क्लिअर.
क्लैम कर रहा डबल से।
मी अरुण रामधन महाकाळ, राहणार फरदापूर, तालुका सोयगाव. माझी फरदापूर शिवारातील गट नंबर नऊमध्ये शेती आहे. सततच्या पावसामुळे, दोन तीन दिवसापासून चालू असलेल्या पावसामुळे, रात्री अति पावसामुळे माझ्या शेतीचे शंभर टक्के नुकसान झालेले आहे. बघा, त्यामध्ये पाणी साचलेलं आहे, भरपूर नुकसान झालेले आहे. तरी तालुका प्रशासनाने पंचनामा करून, पाहणी करून मला योग्य ती मदत जाहीर केली.